मित्रांनो नमस्कार. आज आहे वीस जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा रेड अलर्ट, काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर काही भागामध्ये मध्यम पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याच्या मागचे कारण असे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी ओडिसा, आपलं जे बंगालचे उपसागर आहे या दरम्यान तीव्र कमी दाबाचा पट्टा हा आणखीनच तीव्र झालेला आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून हा याच जागी स्थित आहे आणि याचमुळे राज्यावरती जो मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम दिशेकडून बाष्पाचा पुरवठा होत होता तो आता पूर्वेकडे होताना आपल्याला बघायला मिळत आहे. कारण हे जे तीव्र कमी दाब आहे स्वतःकडे मोठ्या प्रमाणात बाष्प, पूर्वेकडून येणारे बाष्प हे स्वतःकडे ओढत आहे आणि याचमुळे राज्यावरती बाष्पाचा जो पुरवठा आहे हा कमी होताना बघायला मिळत आहे आणि बऱ्याचशा जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी देखील झालेला आहे. परंतु काही जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे. खास करून विदर्भ या भागामध्ये आपल्याला पावसाचा इशारा असणार आहे. तर सविस्तररित्या बघूया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल जो पूर्व विदर्भाचा परिसर आहे म्हणजेच गोंदिया आहे, वारशिवनी आहे, डोंगरगडचा उत्तरेकडचा भाग, अंबागड चौकी या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट अलर्ट तर काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. तर पूर्वेकडे दुर्ग, धामतरी, कांकेर, कापसी, कोंडगाव, भामरागड, बारसूर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर काही जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर गडचिरोली, देसाईगंज सोबतच चंद्रपूरचा पूर्वेकडचा परिसर, राजुऱ्याचा पूर्वेकडचा परिसर या दरम्यान देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज, तर काही परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. परंतु ताडोबा, पांढरकवडा सोबतच यवतमाळचा दक्षिणेकडचा परिसर, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. तर उत्तरेकडे नागपूर, घोटी, भंडारा, उमरेड आणि संसार या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर ऑरेंज अलर्ट काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर पूर्वेकडे पश्चिमेकडे आणखी एकदा आपल्याला पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळत आहे. यामध्ये कोंढाली आहे, वर्धा, आर्वी, अमरावती, कारंजा, यवतमाळचा उत्तरेकडचा परिसर, अकोला, अकोट, अचलपूर आणि खामगाव हा जेवढा पण उत्तर विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये राहणार आहे. म्हणजेच या भागामध्ये रिमझिम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो चिखली, बुलढाणा, जालना, लोणार सोबतच सैलू आहे, हिंगोली आहे, वाशिम आहे, कारंजा आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे म्हणजेच जो मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर असणार आहे यामध्ये नांदेड वाघला आहे, सैलू आहे, माजलगाव, परभणी, परळी, अहमदपूर, देगलूर, उदगीर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज तर काही परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात. तर बसवकल्याण, बिदार, तुळजापूर, पेठ, धाराशिव, लातूर, कैज, त्यानंतर बीड आहे या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. त्यानंतर करमाळा, बार्शी, इंदापूर आणि जामखेड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. या भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे सोलापूर आहे, पंढरपूर आहे, इंदी आहे, जत आहे, वैजापूर, जामखांडी या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, कन्नड आहे, त्यानंतर जालना आहे, सिल्लोड आहे, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून जोर जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा पश्चिमेकडचा परिसर, पैठणचा उत्तरेकडचा भाग, वैजापूर, कन्नड, पाचोरा या दरम्यानच आपल्याला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. परंतु जो सिल्लोडचा आसपासचा परिसर आहे, त्यानंतर पैठणचा दक्षिणेकडचा भाग, त्यानंतर श्रीरामपूरचा आसपासचा परिसर या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या ते मध्यम पावसाचे सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे अहिल्यानगर, जामखेड, दौंड, बारामती, इंदापूर या परिसरामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर उत्तरेकडे जळगाव, शिरपूर, धुळे, मालेगाव, साक्री, नंदुरबार, शिरपूर, नवापूर या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज तर काही परिसरामध्ये म्हणजेच धुळे, मालेगाव, साक्री, नंदुरबार, नवापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो. तर जो कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. यामध्ये वळसद आहे, सिल्वासा, डहाणू, वाडा, पालघर या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. विखुरलेल्या स्वरूपात नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे.
तर दक्षिणेकडे खोपोली आहे, गोरेगाव आहे, रायगडमध्ये चिपळूण, सातारा, सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर, कराड, त्यानंतर सावंतवाडी आहे, पणजी गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण दक्षिण कोकणाचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट या कोकण किनारपट्टीच्या दक्षिण परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे आणखी एकदा पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच निपणी, रायबाग, जामखांडी, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज, साताऱ्याचा पूर्वेकडचा परिसर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल राज्यावरती संपूर्ण भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर काही जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज सुद्धा आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि याच्या मागचे कारण इथे तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी ओडिसा आणि छत्तीसगडच्या दरम्यान आणखी आतमध्ये म्हणजेच काल काल संध्याकाळपर्यंत याची जी दिशा होती या कमी दाब क्षेत्राची ही उत्तर पूर्व दिशेने होती, परंतु हे आज किंचित उत्तर पश्चिम दिशेने म्हणजेच ओडिसा आणि छत्तीसगडच्या आतमध्ये आपल्याला जास्त करून बघायला मिळालेला मिळालेला आहे. आणि याचा जो प्रभाव आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये याचा घेरा आपल्याला बघायला मिळत असेल. या ठिकाणी पश्चिम बंगाल, त्यानंतर बिहार आहे, उत्तर प्रदेश, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, सोबतच छत्तीसगडचा आसपासचा परिसर आणि महाराष्ट्राचा जो विदर्भापासून आणि मराठवाड्यापासून परिसर आहे हा याच्या घेऱ्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच याचा प्रभाव आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळत आहे आणि याच कारणामुळे राज्याचा जो पूर्वेकडचा परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक वीस जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.